आत्ताच मिळालेल्या धक्कादायक माहितीनुसार अकोल्यात युवकाचा मृतदेह आढळला. सविस्तर वृत्त असे.
आहे. अकोले पोलीस ठाण्यात मिसिंग रिपोर्ट दाखल करण्यात आली असून अकोले पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मयूर पवार हा तरुण नुकताच CRPFमध्ये भरती झाला होता. 15 सप्टेंबर रोजी तो दिल्ली या ठिकाणी ट्रेनिंगसाठी देखील जाणार होता. ट्रेनिंगला जाण्यासाठी त्याची सर्व तयारी सुरू होती. त्याच्या कुटुंबियांनी त्याला लागणाऱ्या सर्व वस्तू देखील आणून दिल्या होत्या. काल गुरुवारी दुपारी 1:30 वाजल्याच्या सुमारास मी गावात माझ्या मित्राचा मोबाईल दुरुस्त करण्यासाठी जात आहे असे सांगून मयूर घराबाहेर पडला. मात्र बराच वेळ झाला तरी तो घरी न आल्याने त्याच्या वडिलांनी त्याला मोबाईलद्वारे संपर्क साधला असता मोबाईल बंद आला. यावेळी त्याच्या कुटुंबियांनी सर्वत्र शोधाशोध घेतली, पण मयूर सापडला नाही आणि त्यामुळे अकोले पोलीस ठाण्यात मयूरच्या आई गायत्री अण्णासाहेब पवार यांनी मिसिंग रिपोर्ट दाखल केला.
आणि आज 9 सप्टेंबर रोजी अकोल्यातील शेटेमळ्याजवळील विहिरीत त्याचा मृतदेह आढळून आला. पुढील तपास पोलीस करत आहे.
तो मम्मीला म्हटलं मी बंगले येतो, मम्मीला म्हटलं फक्त बंगले येतो मी, तर त्याच्या बंगले त्यांनी हे केलं, दुसरं काहीच नाही केलं त्यांनी. इथं आलं जर्किंग बिर्किंग काढून ठेवलं, दुसरं का आम्हाला काहीच माहित नाही.
घरी काही बोलून गेला होता कोणाशी?
काहीच नाही, फार एवढा तर बोलसा स्वभाव आहे त्याचा, फार एक नंबर पोर आहे. त्याच्या मनातून काहीच कोणाला सांगितलं पण नाही, काहीच नाही केलं.